Purandar विधानसभा मतदारसंघामध्ये 32,000 बोगस मतदारांची नावे, माजी राज्यमंत्री Vijay Shivtare यांची माहिती. काँग्रेस नेते विश्वजित कदम व आमदार संजय जगताप यांच्यावर डागली तोफ. सन 2019 साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झाले असून सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव परिसरातील 32,000 मतदारांची नावे पुरंदर मतदारसंघामध्ये आहेत. या 32,000 मतांमुळेच माझा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, असा आरोप माजी राज्यमंत्री तथा पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Vijay Shivtare यांनी केला. या विषयासंदर्भात माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये Vijay Shivtare यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी हा आरोप केला. यावेळी शिवतारे यांनी सांगितले की पलूस कडेगाव मतदारसंघातून विश्वजित कदम हे मोठ्या मताधिक्याने निवडून येत असतात. त्यांच्याच मतदारसंघातील 32,000 नावे ही पुरंदर मतदारसंघातील मतदार यादीमध्ये घुसवण्यात आली आहेत. त्याच्याच जोरावर 2019च्या निवडणुकीमध्ये विश्वजित कदम यांचे जवळचे नातेवाईक संजय जगताप यांनी माझा पराभव केला. शिवतारे पुढे म्हणाले की कदम आणि जगताप हे निवडणूक यादीमध्ये हेरफेर करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस देखील त्यांनी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये 1.25 लाख बोगस मतदारांची नावे घुसवण्यात आली होती. त्यावेळी तत्कालीन उमेदवार अनिल शिरोळे यांनी या विरोधात आंदोलन देखील केले होते. त्या प्रकारानंतर कदम व जगताप यांनी पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या पुणे शहर व परिसरातील भागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची नावे घुसवली. एवढेच नाही तर 2019च्या निवडणुकीत थेट पलूस कडेगाव मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर लोक आणून त्यांचे मतदान करून घेण्यात आले. त्यामुळे जगतापांचा विजय झाला. हा विषय अत्यंत गंभीर असून बोगस नावे मतदार यादीतून घुसवण्याच्या प्रकाराविरोधात आम्ही केंद्रीय निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. शिवतारे म्हणाले की या संदर्भात एकीकडे निवडणूक आयोगाने योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, तर दुसरीकडे अशा प्रकारे मतदार यादीमध्ये बोगस नावे घुसवण्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ बडतर्फीची व फौजदारी कारवाई करावी. या पत्रकार परिषदेला शिवसेना शहर प्रमुख Nana Bhangire यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Nana Bhangire यांनीही यावेळी बोगस मतदारांची नावे मतदार यादीतून वगळावी अशी मागणी केली.
लोकशाहीतील गांभीर्याच्या विषयावर आपल्याला अपडेट देण्यासाठीची आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की जगातल्या सगळ्यात पॉवरफुल अशा लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीला, तो मुकेश अंबानींना एकच मत आणि एखादा स्वीपिंग करणाऱ्या एका महिलेला सुद्धा एकच मत, अशा प्रकारची व्यवस्था करून योग्य सरकार येण्यासाठीची व्यवस्था केलेली. परंतु काही अशा प्रकारचे राजकारणी देखील आहे की हे सगळे कायदे पायदळी तोडून चुकीची कामं केली जात आहेत. 2019ला माझा पराभव झाला आणि त्याचं खरं कारण काय ते आता माझ्या लक्षात आलं. मी गेल्या काही दिवसांपूर्वी या याद्यांचं सर्व समीक्षण जे आता प्रसिद्ध झालेले आहेत आणि 5ला फायनल होणार, या याद्यांचं सर्व परीक्षण करत असताना असं लक्षात आलं की पलूस कडेगाव 285 विश्वजित कदमांचा जो विधानसभेचा भाग आहे त्या पलूस कडेगाव मधले 32,666 मतदार हे Purandar विधानसभेमध्ये लावलेले आहेत 202. आणि म्हणून त्याचा पुरावा म्हणून या याद्यांचं कंपॅरिझन करून याची कंप्लीट 1075 पाण्याचा रिपोर्ट, सॉफ्ट कॉपी, त्याचबरोबर हार्ड कॉपी इलेक्शन आयोग दिल्ली, इलेक्शन आयोगाचे मुख्य अधिकारी मुंबईत मंत्रालयात बसणारे श्रीकांत देशपांडे या सर्वांना दिली गेली. 202 विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेगावमध्ये ते आहे आणि तो तीच व्यक्ती 285 मतदारसंघामध्ये म्हणजे सांगलीला पाठ क्रमांक 121 सिरियल नंबर 235 वर आहे. आणि त्यामुळे ही जी 32,666 नावं जी तिकडची बोगस इथे नोंदली गेलेली आहेत ही नावं ताबडतोब रद्द करावीत म्हणून मागणी करत मी इलेक्शन आयोगाला तशा प्रकारचं पत्र दिलं. एवढंच नाही केलं की ही रद्द करा आणि याचा क्लॅश कदाचित इतर ठिकाणी देखील असं बोललं जाईल, परंतु दोन्ही बेनिफिशरी एका बाजूला सांगली पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम आहे आणि पुरंदरला त्यांचे सख्खे मेहुणे हे संजय जगताप आहे. दोन वेळा माझ्यासमोर पडले होते, पण ते का जिंकले त्याचं कारण आता माझ्या लक्षात आलं. कार्यांवर फौजदारी कारवाई करण्यात याव्यात आणि त्याचबरोबर जे मतदार दोन्हीकडे त्यांनी खोटी कागदपत्र देऊन अफिडेव्हिट शपथ मतदानाचा अधिकार मिळवून घेतलेला आहे अशा लोकांवर कायदेशीर प्रक्रिया फौजदारी प्रक्रिया कराव्या अशा प्रकारची विनंती मी मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांना केली. त्यांना घेऊन या बाबतीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण निव्वळ प्रक्रिया होऊन ही नावं रद्द करण्याची आम्ही मागणी केली की पलूस कडेगावमधली 32,066 नावं ही त्वरित Purandar विधानसभा मतदारसंघातील आणि त्यांनी कुठे केले ती शहरात केले, खेडेगावामध्ये लगेच समजून आलं असतं. पण शहरात आंबेगाव, येवलेवाडी, देवाची होळी, फुरसुंगी, भेकराई नगर हा जो शहरी भाग आहे या शहरी भागात ही सगळी नावं लावलेली आहेत. ही पुण्यातली सगळी मतं पलूस कडेगावची लावली, सगळीच्या सगळी मतं. त्यावेळेस विश्वजित कदम लढत होते, लक्षात घ्या, म्हणून त्यांनी ती नावं लावली.
त्यामुळे ती नाव त्यावेळेस काय लावली आंबेगावमध्ये 2019 हजार. म्हणून आमची मागणी आहे, तत्कालीन अधिकारी, तत्कालीन एसडीओ, तत्कालीन तहसीलदार, तत्कालीन जिल्हा तालुका पंचायतचे जे तहसीलदार कचेरीतले जे मेन अधिकारी आहेत, तत्कालीन अधिकाऱ्यांना ताबडतोब त्यांच्यावर कायदेशीर क्रिमिनल प्रोसिजर करावं. कारण लोकशाहीला धोका आहे, लोकशाहीची फसवणूक आहे. हजार हजार रुपये मताला घ्यायचे आणि अशा नोंदी करायचे अनेक प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे संबंधित अधिकारी काय आता अधिकारी जे आहेत ते घाबरतात, त्यांचा संबंधच नाही ना. इलेक्शन आयोगाकडे तो दुबार मतदार कधी रजिस्टर झालाय सांगलीतला इथे त्याची तारीख आहे, त्या तारखेवरून त्या संबंधित एसडीओ ते संबंधित तहसीलदार यांच्यावर फौजदारी केसेस झाल्या पाहिजे. निवडणूक प्रक्रियेमध्ये अशा प्रकारचे फ्रॉड करणे सस्पेंड म्हणजे सस्पेंड नाही होणार, कामातून बडतर्फ करणे असा कायदा आहे. सरकारी नोकरीतून बडतर्फ करणे इतका कडक कायदा आहे. त्याची अंमलबजावणी करून तत्कालीन प्रांत, तत्कालीन तहसीलदार कोण असतील, तत्कालीन निवडणूक अधिकारी या सर्वांवर फौजदारी कारवाई करून लोकशाहीचं संरक्षण करावं अशा प्रकारची मागणी आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या सर्व यंत्रणेला करतो.